आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365.
सभापती महोदय, महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था म्हणजेच महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ॲक्ट 1950मध्ये काही बदल करण्यासाठी खऱ्या अर्थाने आत्ताचं हे विधेयक आलेलं आहे. हे विधेयक मांडत असतानाच मंत्री महोदयांनी अतिशय सविस्तरपणे सगळे विषय या ठिकाणी मांडलेले आहेत. परंतु आणि या एकंदरीतच चॅरिटी कमिशनरच्या विषयावर कामकाजाची काय पद्धत सध्या आहे याचा सगळेच जण महाराष्ट्रामध्ये जवळजवळ सामाजिक, राजकीय क्षेत्रात, धार्मिक क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रात काम करणारे प्रत्येकाला त्याचा अनुभव आहे. अनेक लोक त्याचे विक्टीमसुद्धा आहेत. त्याच्यामुळं तो काय फार चर्चेचा विषय या ठिकाणी होऊ शकत नाही. कालच सभागृहात माननीय मुख्यमंत्री महोदयांनी हे देखील सांगितलं की अनेक सुधारणा याच्यामध्ये करणं गरजेचं आहे आणि त्या सुधारणा करण्यासाठी एक समिती नेमण्याचं देखील त्यांनी काल इथं सभागृहामध्ये खरं तर म्हणजे खरंच आहे की आज मला मंत्री महोदय आपल्याला या निमित्ताने असं सांगायचं आहे की शेजारच्या राज्यांमधले जे चॅरिटेबल ट्रस्ट ॲक्ट आहेत ते इतके सुटसुटीत होत चाललेले दिवसेंदिवस. गुजरातमधले सुटसुटीत आहेत. आज अशी परिस्थिती आहे की अनेक शिक्षण संस्था, धार्मिक संस्था आणि सामाजिक संस्थांनी त्यांचे रजिस्ट्रेशन सिल्वासा, दमन दीव तिथं जाऊन केलेले आहेत. का केलेत? कारण तिथले ॲक्ट एकदम सोपे आहेत. जसं आपण सहकार खात्यामध्ये पाहिलं की आपला पतसंस्था, आपल्या बँकांच्या बाबतीत सहकार कायदा किती किचकट आहे, लोक मल्टी स्टेटकडे चाललेले आहेत. मल्टी स्टेटकडे जाण्याचा उद्देश काय आहे की राज्याच्या कायद्यामधून पळवाट मिळावी म्हणून मोठ्या प्रमाणावर मल्टी स्टेटकडे लोक चाललेले आहेत. आणि तीच परिस्थिती या चॅरिटेबल ट्रस्टमध्ये देखील अनेक त्या ठिकाणी जाणवते आहे. खरं तर या चॅरिटेबल ट्रस्ट करत असताना याच्यामध्ये आपण एक 4-5 बदल या विधेयकामध्ये मांडलेले आहेत आणि विशेष करून आपण परमनंट ट्रस्टी याच्या संदर्भामध्ये एक मुद्दा मांडलेला आहे, कारण ज्या ट्रस्टनी त्यांच्या ट्रस्ट डीडमध्ये याचा उल्लेख केलेला नाही त्यांच्यासाठी हे परमनंटचं तुम्ही या ठिकाणी मांडणी केलेली आहे. जास्तीत जास्त 1/4 जास्तीत जास्त कमाल मर्यादा दिलेली आहे. त्याच्यामुळं मॅक्झिमम तुमच्या ट्रस्टी संख्येच्या 1/4च परमनंट असू शकतात आणि परमनंटची व्याख्या जर नसेल तर ती 5 वर्ष गृहीत धरावी अशा पद्धतीचा तो साधारणतः बदल याच्यामध्ये केलेला आहे. आणि बाकीच्या तुम्ही दिवाणी न्यायालयाच्या बाबतीमध्ये देखील केला, तर दिवाणी न्यायालयाच्या बाबतीमध्ये आपण कशा पद्धतीने कायद्यात तरतूद आहे मला माहीत नाही, कारण शेवटी कुठलाही अपीलंट ऑथॉरिटी याला म्हणजे चीफ चॅरिटी कमिशनरच्या नंतर हायकोर्टात जावं लागेल असं त्याचा साधारणतः अर्थ तुमचा आहे. आधीच जे दिवाणी न्यायालयामध्ये प्रकरणं जात होते ते जाऊ शकणार नाही अशा पद्धतीचं साधारणतः या कायद्याचा रोख आहे का, हा खरं तर माझ्या पुढं प्रश्न आहे की हे कन्फ्युजन याच्यामध्ये आहे. सभापती महोदय, ह्या ज्या चॅरिटी कमिशनरमध्ये शिक्षण संस्था आहेत, धार्मिक संस्था आहेत, क्रीडा संघटना आहेत. आता कालच या सभागृहामध्ये हॉकी या संघटनेच्या बाबतीमध्ये मोठा प्रश्न चर्चा झाली, आपणही सभागृहात मंत्री महोदय त्यावेळेस होते. आणि आज प्रत्येक क्रीडा संघटना ज्या आहेत त्या 4-4 5-5 संघटना झाल्यात आणि सगळीकडे वादविवाद चाललेले आहेत आणि सगळ्या चॅरिटी कमिशनरकडे गेलेले आहेत. मला एक उदाहरण सभापती महोदय आपल्याला या निमित्ताने द्यायचं आहे. पुण्यामध्ये एक संस्था आहे फार मोठी, श्री बालाजी सोसायटी म्हणून फार मोठी शिक्षण संस्था आहे, जिथं 1000 कर्मचारी आणि शिक्षक आणि स्टाफ काम करतो आणि जवळजवळ 5-6 हजार विद्यार्थी तिथं काम करतायत. त्या संस्थेमध्ये चॅरिटी कमिशनरकडं वादविवाद घरातला चालू असल्यामुळे आज त्या लोकांचे पगारही होत नाहीये, त्या विद्यार्थ्यांना सोयी मिळत नाहीये. आणि अशा राज्यातल्या अनेक शिक्षण संस्था आहेत की ज्याच्यामध्ये वादविवाद झाल्यामुळे खरं तर किंवा इलेक्शन न झाल्यामुळे किंवा त्या ट्रस्ट डीडमध्ये ज्या काही गोष्टी ठरल्या होत्या त्या पद्धतीने पालन न झाल्यामुळे अनेक ठिकाणी प्रशासक लागलेले आहेत. खरं तर आम्हाला अपेक्षा ही पण आहे की मागे पण आम्ही या सभागृहात मागणी केली होती की चॅरिटी कमिशनरमध्ये जसं सहकारामध्ये आपण निवडणुकीचं प्राधिकरण केलेलं आहे, ते सहकारातल्या सगळ्या संस्थांच्या निवडणुका वेळेवर लावतं, कायद्याने ते लावणं बंधनकारक आहे आणि त्या त्या निवडणुका त्या त्या प्राधिकरणाच्या माध्यमातून होत असतात. तसंच चॅरिटी कमिशनरच्या माध्यमातून देखील एक विश्वस्त संस्था निवडणूक प्राधिकरण असणं गरजेचं आहे. जे प्राधिकरण या विश्वस्तांच्या ज्या निवडणुका असतील त्या निवडणुका ह्या ते पार पाडतील आणि त्याच्यामध्ये वेळेवर निवडणुका होतील, ट्रान्सपरंट निवडणुका होतील.
92 झालं की 93 घ्यायचं का विचारू?
कारण आज आपला एक प्रतिनिधी तिथे जातो, त्या निवडणुका कशा होतात काय होतात त्याबद्दल अनेक वादविवाद खऱ्या अर्थाने आहे.
हा नाही, बघू ना. आता हे झालं 93, आता 92कडे जाऊ.
सभापती महोदय, ह्या आत्ताचं जे बिल याच्यामध्ये आणलेलं आहे या बिलामध्ये आता आपण जो दंड ठेवलेला आहे, खरं तर रुग्णालयांच्या बाबतीमध्ये फक्त मला स्पेसिफिकली सांगायचं आहे की आपण असं लिहिलेलं आहे की कलम 66 क मध्ये धर्मादाय रुग्णालयांनी गरिबांसाठी खाटा ठेवल्या नाही तर 3 महिन्यांवरून आता 1 वर्षापर्यंत शिक्षा आणि 25,000 वरून 50,000 शिक्षा केलेली आहे.
त्याच्यानंतर खालच्या कामकाजाचं काय आता? मंत्री असले पाहिजे ना अल्पकालीनला, आहेत का तर सगळे आलेच, पण आता ते गेले, म्हणून म्हटलं तू थांब, नाही तर मग काय होईल. नाही, आपण बिझनेस बघू जरा एक. नाही, थांब जरा, बिझनेस बघू एक मिनटं. 260 होणार आहे का?
खरं तर आपण पाहतो की चॅरिटेबल जे बेड्स आपण देतो कोणतेच हॉस्पिटल ते पाळायला तयार नाही आहेत. विशेष करून मुंबई, पुणा यासारख्या मोठ्या शहरांमधले जे हॉस्पिटल आहेत ते तर पाळतच नाही आहेत.
बरं, अशासकीय कामकाज पुढे ढकलायचं झालंय का निर्णय? ढकलले?
याच्यामधले तरतूद करत असताना आपल्याला ही एक वर्ष शिक्षण 50,000, आता मुंबईमधल्या एखाद्या लीलावतीसारख्या हॉस्पिटलला जर 50,000 रुपये दंड झाला तर ते रोजचा 50,000 रुपये दंड भरू शकतील अशी परिस्थिती आहे त्यांची.
हे बघा, पत्र आली आहेत का बघा ना मंत्रालयात, विचारून घ्या. म्हणजे मग 93 झाले की त्याच्यानंतर कामकाज संपलं.
आणि म्हणून मला असं वाटतं की ह्या गोष्टी ज्या आहेत निदान आरोग्याच्या बाबतीमध्ये अजून कठोर आपल्याला कायद्यामध्ये खरं तर काहीतरी बंधन घालणं गरजेचं आहे.
मला म्हणा 93 आणि 92 विधेयकं झाली की संपलं का म्हणावं कामकाज आणि अशासकीय पुढे ढकलायचं का?
त्याचबरोबर दिवाणी न्यायालयाच्या बाबतीतही मी सांगितलं की त्याच्याबद्दल थोडंसं संभ्रम आहे की दिवाणी न्यायालयामध्ये कोणत्या स्टेजला माणूस अपिलंट ऑथॉरिटीकडे जाऊ शकतो. चीफ चॅरिटी कमिशनर महाराष्ट्रचे निकाल लागल्यानंतर जाऊ शकतो की त्याच्या आधी जाऊ शकतो, हा खऱ्या अर्थाने मुद्दा आहे. न्यायालय विलंबामुळं तुम्ही हा निर्णय घेतला तो चांगला आहे, ते अत्यंत गरजेचं होतं, कारण कोणताही सिव्हिल मॅटर झाला की त्याच्यात वेळ जात होता.
मला वाटतं आंबेडकर याच्यासाठी आले का? आंबेडकर अशासकीयसाठी आले का?
सभापती महोदय, हे सगळं करत असताना धर्मादाय आयुक्ताच्या कार्यालयावरचा भार पण वाढवलेला आहे आपण, आणि तो वाढवत असताना आजच धर्मादाय आयुक्ताच्या कार्यालयांची जी परिस्थिती आहे ती अतिशय दयनीय अवस्था आहे. म्हणजे त्या कार्यालयात जावंसंच वाटत नाही अशी परिस्थिती आहे. म्हणजे मुळातच त्याच्या बिल्डिंग अतिशय कुठंतरी काना कोपऱ्यात, आता नागपूरची तरी चांगली बिल्डिंग आहे, पण बाकी बघितल्या बिल्डिंग तर तिथं जावंसुद्धा वाटत नाही अशी परिस्थिती आहे. आणि लोकांना तिथं सारखं जावं लागतं, सारखा त्रास दिला जातो, तिथं फार मोठ्या प्रमाणात त्यांचं छळवणूक होत असते. अशा धर्मादाय आयुक्ताच्या कामावर आधीच ताण असताना आता न्यायालयाचे अधिकार देखील त्यांना आल्यामुळं अजून त्याच्यामध्ये विलंब होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यासाठी काहीतरी SOP देखील शासनाने हा कायदा करत असतानाच त्या धर्मादाय आयुक्तांना दिल्या पाहिजे, सहाय्यक धर्मादाय आयुक्तांना दिल्या पाहिजे, जेणेकरून त्याच्यामध्ये काहीतरी वेळेवर लोकांना मदत होईल. अन्यथा हा कायदा अजून किचकट करण्याच्या दृष्टीने तर आपण जात नाही ना, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. या निमित्ताने मला खरं तर पुण्यामध्ये जैन बोर्डिंगचा जो आता प्रकरण फार गाजलं, आपण पाहिलं की मोठ्या मोठ्या प्रॉपर्टी असलेल्या ज्या संस्था आहेत, मग ते पुण्यातली जैन बोर्डिंग असेल किंवा अन्यही कुठल्या संस्था असतील की ज्यांच्या जमिनी मोठ्या आहेत, त्या आता मोक्याच्या ठिकाणी आलेल्या आहेत. अशा ठिकाणी जे कायद्यामध्ये जे पळवाटा शोधून ट्रस्टी बदलले जातात, ते ट्रस्टी आल्यानंतर त्याचे चेंज रिपोर्ट येण्याच्या आधी, रेकॉर्डवर येण्याच्या आधी, त्याच्या नोंदी शेड्यूलवर होण्याच्या आधीच ते व्यवहार त्या ठिकाणी केले जातात. आणि त्याच्यामुळं या कायद्यामध्ये खरं तर आता खडसे साहेब ज्या पद्धतीने बोलले, खरं तर हा पूर्ण बॉम्बे पब्लिक ट्रस्ट ॲक्ट किंवा महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ॲक्ट 1950 जो आहे तो पूर्णपणे ॲबॉलिश करून खरं तर नव्याने हे पूर्ण करणं हे गरजेचं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की हा आपण आता याच्यामध्ये आपण एक सांगितलं की मालमत्तेचा पुरावा आता मालमत्तेचा पुरावा पूर्वी पण आपण देत होतो, त्याची शेड्यूलला नोंद पण होत होती, म्हणजे त्याच्यामध्ये काय नवीन आहे हे देखील मला असं वाटतं की दिलं पाहिजे, कारण बनावट ट्रस्ट रोखण्यासाठी आपण हे केलं असं आपण म्हणतो, परंतु आपण पूर्वी पण हे गोष्टी करतच होतो. आता नव्याने काय केलंय हे बद्दल आपण थोडंसं स्पष्टीकरण द्यावं. त्याचबरोबर आपण पाहतो की या शनी शिंगणापूर असेल, शिर्डी असेल किंवा असे जे देवस्थान आहे यांचे पण ट्रस्ट आहेत. या ट्रस्टच्या बाबतीत पण आपल्याला काही वेगळे धोरणं ठरवावं लागणार आहेत का जिथं मोठ्या प्रमाणावर जनतेचा सहभाग या सगळ्या कामामध्ये आहे, त्याच्यामध्ये वेगळ्या पद्धतीने काही धोरण आपण ठरवू शकतो का, या पद्धतीने आपल्याला करावं लागणार आहे. आणि मला असं वाटतं की ज्या मालमत्तेचा, जसं मी आता तुम्हाला सांगितलं की चॅरिटेबल बेडच्या बाबतीमध्ये हॉस्पिटलला 50,000 रुपयाचा दंड हा अतिशय तुटपुंजा आहे.
फाईल देऊन या बाहेर, फाईल देऊन या. 5-10 मिनिटात सभापती येते.
त्याच पद्धतीने चॅरिटी कमिशनरच्या परवानगीशिवाय जर मालमत्ता विक्री होत असेल तर त्यासाठी देखील जो दंड आपण केलेला आहे 1 वर्ष शिक्षा आणि 50,000 दंड, मला असं वाटतं तो सुद्धा अतिशय तुटपुंजा आहे. त्याच्याऐवजी तो दंड जो आहे तो त्या मालमत्तेच्या रेडी रेकनरच्या सरकारी भावाच्या काहीतरी टक्के अशा पद्धतीचा जर दंड झाला तरच त्याच्यावर खऱ्या अर्थाने चपराक बसणार आहे, अन्यथा त्याच्यावर चपराक बसू शकत नाही. कारण 50,000 500 कोटीच्या प्रॉपर्टीत 50,000 रुपयाचा दंड करून काय उपयोग त्याच्या ठिकाणी होणार आहे. म्हणून मला असं वाटतं की आता या गोष्टींबद्दल आपण थोडंसं खुलासा करावा. चॅरिटी कमिशनरचे जे कार्यालय आहेत हे अधिक चांगले झाले पाहिजे. सामाजिक काम करणारा ज्याला 1 रुपयाचाही फायदा नाही, धर्मादाय काम करणारे लोक, धार्मिक, शैक्षणिक, सामाजिक, क्रीडा क्षेत्रात काम करणारे लोक, जे ठीक आहे 2-5% लोक याच्यात व्यवसाय म्हणून करत असतील, पैसे कमवत असतील, पण 99% लोक जे या ट्रस्ट ॲक्टच्या खाली जे रजिस्टर्ड आहेत ते सामाजिक काम करतात, ते पैशाचा विचार करत नाही, ते not for profit organisation आहे, ते फायद्यासाठी करत नाही. अशा लोकांना तिथं हेलपाटे मारावं लागणं, तिथं पैसे द्यावं लागणं, तिथं भ्रष्टाचार होणं हे काय आपल्या राज्याला शोभणारी गोष्ट नाही. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी काल ज्या पद्धतीने घोषणा इथं केली की या चॅरिटी कमिशनरच्या पूर्ण एका कायद्यासाठी एक समिती नेमायची, ती समिती लवकरात लवकर नेमली गेली पाहिजे आणि त्याच्यात काही तज्ज्ञ लोकांना घेऊन आता हा सुद्धा बदल जो आलेला आहे, हा जे अमेंडमेंट आपण आणले हे कसं आलं याची प्रक्रिया पण एकदा मंत्री महोदय आपण सांगितली पाहिजे की कशा पद्धतीने हा विचार, उद्देश आणि हे स्पष्टीकरण आपण केलेत, पण हे का करण्याची वेळ आली आणि ते करण्यासाठी तुम्ही नेमकी प्रक्रिया काय पार पाडली, कोणाशी विचार विनिमय केला, यातल्या तज्ज्ञांशी काय विचार विनिमय केला, हे देखील मला असं वाटतं की सभागृहाच्या समोर येणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी जे कमिटीची घोषणा काल केलेली आहे ती कमिटी लवकरात लवकर करा. हे मलमपट्टी छोट्या छोट्या करणं मला असं वाटतं का त्यांनी काही फायदा होणार नाही. हे पूर्णपणे आपल्याला याच्यामध्ये मोठं ऑपरेशन चॅरिटी कमिशनरचं करणं गरजेचं आहे.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.